आज एकट्या महाराष्ट्राला वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या संस्था बळकट करण्याकरता आठ ते दहा हजार कोटी रुपये हे माननीय अमित भाईंनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं रक्ताचं पाणी करतो त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आज या निमित्ताने खरं म्हणजे सहकाराच्या संदर्भात मला उल्लेख केला पाहिजे की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी पहिल्यांदा सहकाराचं महत्त्व समजून घेतलं. या देशामध्ये इतके प्रधानमंत्री झाले, इतकी सरकार आली, पण सहकार विभाग महत्वाचा आहे, हा परिवर्तन करू शकतो असं कधी कोणाला वाटलं नाही. त्यामुळे कृषी विभागासोबत साईडला पडलेला एक डेस्क एवढंच त्या सहकार विभागाकडे पाहिलं जायचं. पण मोदीजींनी हा निर्णय केला की नाही, या देशात सहकार रुजवायचा आहे आणि म्हणून पहिल्यांदा देशाच्या पातळीवर स्वतंत्र सहकार मंत्रालय हे मोदीजींनी तयार केलं. आणि मग प्रश्न होता की या मंत्रालयाचा कारभार कोणाला द्यायचा, तर सहजतेनं नाव कोणाचं पुढे आलं असेल तर ते अमितभाई शहा यांचं नाव पुढे आलं. अमितभाईंचं नाव याकरता पुढे आलं नाही की ते खूप कर्तृत्ववान आहेत, ते खूप महत्वाचे मंत्री आहेत, कुठलंही काम ते करू शकतात, त्यांना फायनान्स मधलं कळतं, केवळ एवढ्याकरता नाही तर ते याकरता देखील आलं की अमितभाई शहा हे सहकारातले कार्यकर्ते आहेत, त्यांचं संपूर्ण जे नेतृत्व आहे हे सहकारातनं तयार झालेलं आहे आणि सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून, जिल्हा बँकेचे अध्यक्ष म्हणून एक गुजरातमध्ये सहकाराची चळवळ फुलवण्याचं काम हे अमितभाई शहांनी केलं. त्यामुळे सहकारातला कार्यकर्ता म्हणून पहिले सहकारिता मंत्री ही अमितभाईंना जबाबदारी मिळाली. आणि त्यानंतर आपण बघतोय एका पाठोपाठ एक अमितभाईंनी जे धडाकेबाज निर्णय या ठिकाणी सहकार क्षेत्राकरता घेतलेले आहेत, अनेक लोक जे या सहकार क्षेत्रावर आपली मक्तेदारी समजायचे तेही आता तोंडात बोटं घालू लागले की अमित शहा इतके निर्णय करतात कसे. मग ते आपल्या सगळ्या सहकारी कारखान्यांकरता असतो, इतर सहकारी संस्थांकरता असो किंवा अगदी आपल्या प्राथमिक सोसायटीपासनं तर दूध सोसायटीपर्यंत प्रत्येक गोष्टीचं पूर्णपणे रिबिल्डिंग करणं, त्याचं पुनर्निर्माण करणं, त्यात प्रशिक्षण आणणं, त्यात टेक्नॉलॉजी आणणं आणि या प्रत्येकाला त्या ठिकाणी निधीची उपलब्धता करून देणं. आज एकट्या महाराष्ट्राला वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांच्या विभागाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या संस्था बळकट करण्याकरता आठ ते दहा हजार कोटी रुपये हे माननीय अमित भाईंनी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले. आणि म्हणून खऱ्या अर्थानं सहकार चळवळ ही रुजवण्याचं काम अमित भाई करतायत. आणि आता या ठिकाणी अजितदादा, विखे पाटील साहेब, अमित भाईंनी आपल्याला जबाबदारी नव्याने दिलेली आहे. आता सहकार क्षेत्रामध्ये आपल्याला एक नवीन सर्क्युलर इकॉनॉमी तयार करायची आहे आणि त्याकरता आता हे सगळं नॅशनल फेडरेशन वगैरे हे थंड पडलेलं आहे, हे काहीच करत नाही. आपल्याला आता त्याच्यामध्ये शिरावं लागेल, त्याच्यामध्ये आपल्याला जान फुकावी लागेल आणि त्या माध्यमातनं आपल्या महाराष्ट्रामध्ये साखर कारखान्यातली जी सर्क्युलर इकॉनॉमी आहे या सर्क्युलर इकॉनॉमीला रुजवण्याचं काम हे या महाराष्ट्रामध्ये आपल्यासारख्या या सगळ्या धुरणांना करावं लागेल, सहकार मंत्र्यांना करावं लागेल आणि आम्ही देखील आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू हा विश्वास व्यक्त करतो. मी विखे पाटील साहेब आपलं राजेंद्रजीचे आभार मानतो की आपण आमच्या शेतकऱ्यावर संकट आलं तर आपण एक कोटी रुपये हे मुख्यमंत्री सहायता निधीला दिले. मी याकरता आभार मानतो की काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत. मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं की तीस तीस हजार कोटी रुपयाचे व्यवहार होत आहेत, दहा दहा हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देत आहे, तर तुमच्या नफ्यातनं पाच रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा. ते काय एफ आर पीतनं मागितलं नव्हते, एफ आर पीतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत, नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत. आपण जर विचार केला तर या ठिकाणी दोनशे कारखाने आहेत, फार तर पंचवीस लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी, सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय, शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय. शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं पंचवीस लाख रुपये जो शेतकरी तुमच्याकडे त्या ठिकाणी शेतमाल टाकतो, जो तुमच्याकरता राब राब राबतो, हाडाचं काळं करतो, रक्ताचं पाणी करतो, त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता. आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो. आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आणि शेतकऱ्याकरता पंचवीस लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाहीये. अरे तुम्ही मालक नाहीये, या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल. आणि मी सांगू इच्छितो, आज आमच्याकडे शेतकऱ्यावर आपत्ती आलेली आहे. आपल्या अहिल्यानगरमध्ये देखील इतक्या मोठ्या प्रमाणावर कधी पाहिला नाही असा पाऊस आला. आमच्या शेतकऱ्यावर आपत्ती आहे. काही लोक या आपत्तीचंही राजकारण करू इच्छितात, पण त्यांना मी सांगतो काळजी करू नका, आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे. कालच अजितदादा, मी आणि आमचे एकनाथराव शिंदेजी आम्ही सगळे बसलो आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत काय करता येईल या संदर्भातला आराखडा तयार करणं सुरू केलं आहे. आमच्या पाठीशी अमितभाई शहा आहेत, त्यांनी सांगितलं काळजी करू नका, काय लागलं ते केंद्र सरकारच्या माध्यमातून देऊ. त्यामुळे मी निश्चितपणे आपल्याला सांगतो, भरीव मदत शेतकऱ्यांना देण्याकरता राज्य सरकार निर्णय करेल.